नवीन दारू शोधलाय. वासच येत नाही. मोडका रत्नच भेटतो. 100 रुपये क्वार्टर. ती नाही, ती नाही, ती नाही, ती वेगळी आहे. आता वास येतोय. सांगतो जरा, फोन करतो. 400 रुपये खपता. होय. आता वास येतोय का सांग? दोन क्वार्टर मारलेलो आहे. स्टँड कुठं आहे? कॅमेरा घेणार.
आले पाऊस घेऊन आले.
तो गावा सर्वांना बुवानी खरोखर सुंदररित्या या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. बुवा दुसऱ्या फेरीचा तुम्हा सर्वांना आणि बुवा तुम्हाला देखील शायरी मानाचा मुजरा. आता बुवा काय काय बोलले त्याचं उत्तर मी देणारच आहे. पहिल्यांदा मुलं एकदा नाचू देत, बुवांची थंडी आज उडवणार आहे. हा चला.
अकेला हो मिस्टर खिलाड़ी, एक खिलाड़ी चाहिए. अकेला हो मिस्टर खिलाड़ी, एक खिलाड़ी चाहिए. ये सांभाल घसरल पाय ग. आता बुवा कुठं घसरलेच नाही ना? बघा मित्रांनो, आदरणीय सन्माननीय ज्याने या कलेमध्ये 30-40 वर्ष घालवले आहे, परंतु शास्त्रातही बाहेर गेले बुवा तुमच्या वडिलांनी. आणि मला तर वाटतं शेवटचा कार्यक्रम मी सुखादेवीमध्ये केला होता, त्यावेळी तुमचे वडील होते आणि तुला समजावलं होतं तुला ना, त्यांना माहिती होतं हा याडा काय सुधारण्यातला नाही, हा मलिंगा तो मलिंगाच राहणार. आणि म्हणून बुवा एक शेर घेतोय बुवांसाठी. बुवाले झापूक झुपूक करत होती ना, हा बुवा घ्या आता, तर कान उघडे ठेवा. आ बुवा मला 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 होते ना या वाडीतील झापूक झुपूक असे काय शब्द वापरले होते, म्हणून बुवा या शायरीतून तुम्हाला उत्तर देतोय. गाव बुवाचा आहे पाली पात्रट, ओ या बुवाचा गाव आहे पाली पात्रट, पण जोडीला भेटला बघा हा येरपट आणि वात्रट. झापूक झुपूक नी तुझी लावीन वाट. ए गर्दुल्या काल्या सांड, अरे झापूक झुपूक नी तुझी लावीन वाट, पण बुवा बोलतो माझा सुपला शॉट, पण आज तुला देतो धोनीचा हेलिकॉप्टर शॉट. टपाटप सुपला तुझा गेला ते लावी. हा दुसरा विषय, मुद्द्यावर या प्रश्नाच्या. शक्तितुराचा मूळ गाभा प्रश्न उत्तर असतो. बुवा म्हटले की तुम्ही गेल्या वर्षी जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न विचारला पाहिजे. बुवा तुमच्या वडिलांनी सुद्धा आमच्याबरोबर कार्यक्रम केलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल की तुम्ही सुद्धा आमच्या मंडळात आहेत की तिथीनुसार हा प्रश्न बदलत असतो. पासावर आहे का सांगा, कुठे लिहिलेला आहे की प्रश्न सुटेपर्यंत तोच प्रश्न सोडायचा असतो, असं कुठं आहे काय लिहिलेलं? बुवा काय शाळेत आला हो? हा, तो विषय माझा कुठलाही असेल, त्यावेळेस नवरात्र होती, तो नवरात्रीचा विषय होता. आज या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि तोच विषय ठेवला तुमच्या समोर. बुवा उत्तर देता येत नसेल तर काय पळवाटा काढू नका. हा, काय असेल ते रोख बाय ठोक. हा चला वाजवा. या. राधे कृष्ण राधे कृष्ण श्याम ही गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण श्याम. या. हा, आता डायरेक्ट बुवांच्या गवळणीकडे वळूया. बुवा काय काय बोलले तुम्हाला माहितीच आहे, बरोबर की नाही? आता बुवा कानात उंदीर मुतला असेल तर नीट कान साफ करून घ्या. हा, माझ्या प्रेमाच्या राधा बाई ग, तुझ्या बोच्यात घालणार हाय ग. अरे बुवा तू काय घालणार होतास बोच्या आत, ते बुवा तू सांगितलंच नाही आधी, तू नंतर सांगितलं पुढच्या कडव्यात. म्हणजे बुवा तिरसट किती आहे बघा. आणि बुवा तुझ्या समोर शुद्ध शाकाहारी बारी ठेवली होती, तरी सुद्धा बुवा वावला. आता वावलाच तर वावलाच, आता तुला उत्तर देतोय.
दीडशे हा नकाना हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. तर मी पटवून देतोय, ज्यावेळेस कृष्ण हा त्या गवळणींना सतावत होता त्यावेळेचा विषय आहे, नक्कीच पटवून देणार बुवा. दीडशे हा नकाना हा हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, का मागून घालू खुटार. कारण ज्यावेळेस तो खुटा ठेवला होता बाजूला गवळणीने आणि हा काना सतवत होता, त्यावेळेस गवळणी म्हणाल्या आता हा का ऐकत नाही, परंतु आता शेवटचं तुला सांगते काना, हा हाच विषय आहे. दीडशे हा नकाना हा हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ये
ऐकून घे गाणं सांगतोय पुन्हा मागून
सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. दीडशे हा नकाना हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. दीडशे हा नकाना हाय रे, याची खोडी ही मोडायची हाय रे. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ऐकून घे गाणं सांगते पुन्हा, मागून घालू खुटार. ये.
ऐकून घे गाणं सांगतोय पुन्हा मागून घालो खुटार. ऐकून घे गाणं सांगतोय पुन्हा मागून घालो खुटार.
नंतर बुवा म्हणाले होते खरी सुरुवात ही गवळणीपासून असते. बुवा गवळणीपासून सुरुवात नाही, मग स्तवन आपण देवाचं कशाला म्हणतोय? हा पूर्ण साधच असतो शास्त्राचा बुवा, काहीतरी येड्यासारखं बडबडू नका. हा आधी बुवांच्या प्रश्नाकडे वळूया. बुवांनी प्रश्न विचारला होता की कार्तिक स्वामींनी जशी पृथ्वी प्रदक्षिणा केली तशी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, असा बुवांचा प्रश्न आहे. बघा बुवा माझ्या वाचनातून गेलेला आहे आणि तो उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून बघा. ब्रह्मपुत्र मनुया प्रियवंत नावाचा पुत्र याने कार्तिक स्वामी प्रमाणे पृथ्वी प्रदक्षिणा केली. त्याने 7 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केली. त्याने पृथ्वी प्रदक्षिणा करण्याचे उद्दिष्ट या पृथ्वीवरील अंधकार दूर करण्यासाठी दिव्य रथावर आरोहण करून पृथ्वी प्रदक्षिणा केली. त्याच्या प्रदक्षिणेमध्ये 7 समुद्र तयार झाले आणि 7 द्वीपे तयार झाली. तेथे त्याला थांबावे लागले. ग्रंथ आहे देवी भागवत, पान नंबर 501. हे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. खरोखर तुम्हाला जर शक्तितुराची जाण असेल तर उत्तर बुवा पटवून घ्याल. हा
होय काय? उत्तर बरोबर आहे काय? उत्तर बरोबर आहे? उत्तर बरोबर आहे काय?
अहो भावजी हात नका लावूजी, पाहिल कोणीतरी. ये सर. हा आलेलं पारितोषिक. ये आहा, धन्यवाद. आलेलं पारितोषिक कैलासवासी केला या ध्यान आपण पुढच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटेल जेव्हा मी गुन्ह्यात, मला अटॅक करा हो पुण्यात. बघा बुवा, सुंदर विषय देतो, रामायणाचाच आहे, कुंभकर्णाचा विषय आहे. आला हा काळे झाला या लाले, डोकं चाले नारायणात. आला हा काळे झाला या लाल, डोकं चाले नारायणात. किती उठवी हा जोरा जोरात, नाही हलवून याचा हो उठत. किती उठवी या जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
उठवी हा जोर जोरात नाही हलवून याचा हा उठत. किती हलवी जोर जोर जोरात.
आला हा काळ झाला या लाल, लोक झाले नारनाथ. आला या काळ झाला या लाल, लोक झाले नारनाथ. किती उठवी हजोरा जोरात, किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत. किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा हा उठत. किती उठवी जोरा जोरात हलवून याचा हा उठत.
ब्रह्मदेवाच्या वरदानाने झोपेत गेला तुझा हा काळ.
गेला तुझा काळ, झोपेत गेला तुझा काळ.
आला युद्धाचा हा प्रसंग, वाजवा ढोल कानाजवळ.
वाजवा ढोल कानाजवळ, वाजवा ढोल कानाजवळ.
ज्यावेळेस मित्रांनो राम आणि रावण हे युद्धभूमीवर संग्राम चालू होता, त्यावेळेस रामाचे काही बाण हे रावणाला लागले होते आणि काही प्रयत्न त्याच्यापासून होत नव्हते. आणि म्हणून त्याला शेवटचं सुचलं की आपला भाऊ कुंभकर्ण आहे, याला जाऊन उठवलं पाहिजे, कारण युद्धामध्ये आपल्याला त्याची मदत होईल म्हणून. आणि कुंभकर्ण तर आपल्याला माहिती आहे की 6 महिने त्याला झोप आहे, असा विषय आहे. ब्रह्मदेवाच्या वरदानाने झोपेत गेला तुझा हा काळ.
गेला तुझा काळ, झोपेत गेला तुझा.
आला युद्धाचा हा प्रसंग, वाजवा ढोल कानाजवळ.
वाजवा ढोल कानाजवळ, वाजवा ढोल कानाजवळ.
काही करा या निशाचरा, काहीही करा या निशाचरा, शिरत नाही का डोक्यात, शिरत नाही का डोक्यात. किती उठवी जोरा जोरात, किती उठवी जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा उठत. किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा उठत.
आला हा काळ झाला या लाल, लोक झाले नारनाथ. आला हा काळ झाला या लाल, लोक झाले नारनाथ. किती उठवी हा जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत. किती उठवी हा जोरा जोरात, नाही हलवून याचा हा उठत.
किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा उठत. किती उठवी जोरा जोरात नाही हलवून याचा.